मुस्लिमांसाठी पवित्र असलेल्या रमजान महिन्यात अनेक मुस्लिम कुटुंब जकात देतात. जकात म्हणजे एक प्रकारची देणगी असते. गरजूंना ही देणगी दिली जाते आणि या पैशातून गरजूंचा विकास व्हावा, त्यांना मदत मिळावी असा उद्देश असतो. मात्र महाराष्ट्रात सध्या जकातीच्या नावाखाली फसवणुकीचं एक रॅकेट कार्यरत झालंय. त्यामुळे रमजानमध्ये जे दान करत असतील त्यांनी वेळीच सावध व्हायला हवं.
क्या बोलना है आपका ये पैसे के बारे में?
या भोंदू मौलानाला पोलिसांनी पकडलंय, कारण हा भोंदू मौलाना ऐन रमजान महिन्यात मुस्लिमांची फसवणूक करतोय.
किसको दे सकते?
असे अनेक तोतया भोंदू मुस्लिम आणि बनावट मदरसे मुस्लिमांची जकातच्या नावाखाली फसवणूक करतात. जकात म्हणजे मुस्लिम समाजातील लोकांना गरजूंना मदत करण्यासाठी द्यावी लागणारी देणगी. जकात हा इस्लामच्या पाच स्तंभांपैकी एक आहे. जकात हे संपत्ती शुद्ध करण्याचं आणि समाजाच्या उन्नतीचं साधन आहे. जकात हा मुस्लिम धर्मामध्ये एक दानाचा प्रकार आहे. जकात हा अरबी शब्द जकापासून आलाय, ज्याचा अर्थ शुद्धीकरण आणि वाढ असा होतो. मुस्लिमांसाठी जकात हे एक धार्मिक कर्तव्य आहे. संपत्ती शुद्ध करण्याचे आणि समाजाच्या उन्नतीचे साधन म्हणजे जकात प्रणाली. जकात हे उपासनेचे देखील महत्त्वपूर्ण कार्य आहे. जकात हे धर्मादाय आणि उपासनेचा एक विहित प्रकार आहे.
मैं बीड़ बाईपास रेलवे स्टेशन अरफात मस्जिद से बोल रहा हूँ. ये दो साथी है, ये बिहार से आए हैं चंदे के सिलसिले में हमारे मस्जिद में आए. ये हमारे मस्जिद में आने के बाद में जब हमने इनकी तहकीक करे तो ना ही इनके पास कागज है, ना ही इनके पास सदाकत नामा है और ना ही किसी के इनके पास में कोई प्रूफ है. जब हमने इनका पूरा डाटा निकाले तो इनके पास में, ये साहब के पास में तीस से पैंतीस हजार रुपये इनकी घरवाली के अकाउंट में भेज दिए इन्होंने और ये साहब ने भी जो है तो काफी पैसे जमा करके किधर भेज दिए और ये लोग फ्रॉड है. बोलो भाई, फ्रॉड है क्या नहीं है तुम लोग?
जी हम लोग फ्रॉड है।
जरा जोर से बोलो.
जी, फ्रॉड है हम लोग।
फ्रॉड है ना?
जी।
तुम लोग गलत काम कर रहे हैं ना? ये पूरा आगे से ये काम करेंगे?
जी, गलत करें इंशाअल्लाह। नहीं, इंशाअल्लाह कभी नहीं करेंगे ऐसा।
कभी नहीं करेंगे ना?
नहीं, कभी नहीं करेंगे। जी।
हाँ, अच्छा, तुम लोगों को क्या ऐसी क्या ऐसा तकलीफ है क्या? क्यों इस्लाम का इतना नाम खराब कर रहे हैं तुम लोग?
जी जी, गलती हो गई हमारे।
हाँ.
जकात प्रणालीवरून दरवर्षी साडे दहा हजार कोटींची फसवणूक होत असल्याचा संशय आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात जकात म्हणजेच दानधर्माला खास महत्त्व असतं. पण या जकातीच्या नावाखाली लाखो कोटींचा गैरव्यवहार सुरू असल्याचं समोर आलंय. विशेषतः महाराष्ट्रात, पुण्यात बनावट मौलाना आणि खोट्या मदरशांमार्फत मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली जाते. उत्तर प्रदेशातले काही लोक महाराष्ट्रात येऊन जकातच्या नावाखाली पैसे उकळतात आणि हे पैसे नेमके कुठे जातात याचा कोणताही हिशोब नसतो. रमजान दरम्यान अशा पंचवीस ते तीस लोकांना अटक करण्यात आली, पण त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं शक्य नाही, कारण पोलिसांनाही याबाबतचा कायदा स्पष्ट नाही.
महाराष्ट्रात जकातद्वारे तब्बल दहा हजार कोटींची फसवणूक झाल्याचा अंदाज आहे. लोकांनी जकात गोळा करण्यासाठी खोटे मदरसे स्थापन केले जातात, ज्यात भारतातनं आणि भारताबाहेरून निधी मिळतो. काही मशिदी अनेकदा गोळा केलेले जकातचे पैसे मालमत्तेत गुंतवतात. मदरशांची स्थिती जैसे थेच राहते, मात्र मदरसे चालवणाऱ्यांची मालमत्ता वाढते. पैसे गोळा करणाऱ्यांची ओळख तपासण्याची कोणतीही प्रणाली नाही. गोळा केलेला निधी चुकीच्या उद्देशांसाठी वापरला जाण्याची शक्यता आहे.
जब जकात का निज़ाम मदीना में पैगंबर साहब ने शुरू किया था तो नौ महीने के अंदर मदीना की गरीबी दूर हो गई थी और अभी भारत के अंदर करोड़ों रुपए जकात निकाली जा रही है और मुसलमानों के अंदर गरीबी खत्म होने का नाम नहीं ले रही, डे बाय डे और गरीबी के अंदर धंसते जा रहे हैं. तो पता ये चला कि लोग जकात तो निकाल रहे हैं, लेकिन जिन जो जकात के हकदार है उनके तक जकात नहीं पहुंच रही.
आप इस्लाम को फॉलो कर रहे हैं, आप इस्लाम को फॉलो करके ज़कात निकालते हैं. ज़कात जब तक आप सही आदमी को देते नहीं तो आपकी ज़कात अदा नहीं होती, मतलब आपका वो फर्ज पूरा ही नहीं हो रहा. जैसे अगर आप नमाज पढ़ने जाते हैं और मस्जिद में आप नमाज पढ़ने तो चले गए, लेकिन अब नमाज पढ़ी नहीं आपने, या नमाज पढ़ी लेकिन सही तरीके से नहीं पढ़ी.
अच्छा.
आप हज करने गए लाखों रुपए खर्चा करके, लेकिन आपने हज सही तरीके से नहीं किया तो आपका हज हुआ नहीं हुआ. तो वैसे ही ज़कात भी है, अगर आप ज़कात दे रहे हैं और ज़कात सही हाथ में नहीं जा रही है तो आपका ज़कात अदा नहीं हो रही, आपका वो जो फर्ज है, जो आपका काम है वो हुआ नहीं है.
जकातचा उद्देश हा आहे की जो गरजू आहे तो काही वर्षांनी स्वतः इतरांना मदत करू लागेल, पण सध्या तो हेतूच नष्ट केला जातोय. रमजानच्या पवित्र महिन्यात जकात गरिबांसाठी दिली जाते, पण काही लोकांनी यालाच फसवणुकीचं साधन बनवलंय. पुण्यासारख्या मोठ्या शहरात हजारो कोटींचा गैरव्यवहार होतोय, पण प्रशासन मात्र गप्प बसलाय. त्यामुळे दिलेली जकात गरजूंनाच मिळेल याची शहानिशा करूनच जकात द्या. Bureau report, N D T V Marathi.